लिंब नेसण्यासाठी किती गडबड आहे बघा मित्रांनो. कुणाचा नवस असेल किंवा काय बोललेलं असेल तर या देवीचा नवस फेडण्यासाठी लिंब नेसून नवस फेडला जातो. हे लिंब घेतलेले आहेत आणि देवीचा कल्लोळ आहे इथं. ते लोक ज्यांना नवस फेडायचा असतो इथं स्नान करून लिंब नेसून नवस फेडला जातो. सुंदर सुंदर असे जगवाले इथं आलेले आहेत. हा तर मुखडा बघा आईचा किती मस्त आहे. आई साहेब श्री श्याम नायक सोलापूरकर यांचा हा जग आहे.